बल्लारशाह रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा पुढाकार. बल्लारपूर इथं स्वतंत्र रेल्वे पोलीस ठाणं करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारशाह रेल्वे स्थानकावरील प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण पुढाकार घेतलाय. बल्लारशाह रेल्वे स्टेशनवरील रेल्वे पोलीस दूरक्षेत्र चौकीचं स्वतंत्र पोलीस ठाण्यात रूपांतर करण्याची मागणी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट देऊन लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली. या माध्यमातून आमदार मुनगंटीवार यांनी प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा शासन दरबारी ठामपणे मांडत आवश्यक निर्णय घेण्याची मागणी केली आहे. या संदर्भात सदस्य रेल्वे उपभोक्ता सल्लागार समिती ZRUCC मध्य रेल्वे मुंबईचे श्री अजय दुबे यांनी हा विषय आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या निदर्शनास आणून दिला होता. या विषयाची गांभीर्याने दखल घेत आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन बल्लारशाह रेल्वे स्टेशनवरील रेल्वे पोलीस दूरक्षेत्र चौकीचे स्वतंत्र पोलीस ठाण्यात रूपांतर करण्याची लेखी विनंती सादर केली. बल्लारशाह हे महाराष्ट्र व तेलंगणाच्या सीमेवरील एक अत्यंत महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. इथं दररोज 3000हून अधिक प्रवासी रेल्वेने प्रवास करतात. सध्या इथे केवळ जीआरपीची आउटपोस्ट कार्यरत असून तिची कार्यक्षमता अत्यंत मर्यादित आहे. या ठिकाणी जवळचे जीआरपी स्टेशन वर्धा इथं आहे, ते तब्बल 120 किलोमीटर अंतरावर आहे. वर्धा जीआरपीचं कार्यक्षेत्र राजूर आणि यवतमाळपर्यंत पसरले. एकूण 19 रेल्वे स्थानकं यामध्ये समाविष्ट आहेत. रेल्वे स्टेशनवर गंभीर घटनांचं प्रमाण वाढत असताना स्वतंत्र पोलीस स्टेशन नसल्यामुळं तपास प्रक्रिया, प्रवाशांच्या मदतीसाठीची तत्परता आणि एकूणच कायदा सुव्यवस्था यावर परिणाम करणारी ठरते. त्यामुळे स्वतंत्र जीआरपी पोलीस ठाण्याची आवश्यकता असल्याचं आमदार श्री मुनगंटीवार यांनी अधोरेखित केलं आहे.